इथं कुरडूच्या भाजीचं तर ढीगच आहे. मला वाटतं इथलीच एवढीच नेली तर पूर्ण भाजी होईल. आता याला ही व्हाईट सफेद सफेद फुलं आहेत नाही, तर मुली काय करतात गणपतीकडे याचा गजरा विणतात. सेम मोगऱ्यासारखा गजरा दिसतो याचा. जवळपास 2 विमानतळ बसतील एवढा मोठा माळा आहे. तर आज आलोय मी शेताकडे फेरफटका मारायला. तसं फेरफटका म्हणजेच चला म्हटलं कोणती भाजी भेटते का बघूया, रानभाजी. तर पावसाळ्याकडे कुठेही गेला तर नेहमी रानभाजी उगलेलीच असते, कोणती ना कोणती तरी भेटतेच भेटते. तर म्हटलं जरा शेतही बघून येऊया आणि भाजीही बघून येऊया कोणती ना कोणती भेटते का. आणि इकडे कारली वगैरे मागे मी व्हिडिओ टाकला होता, तर कारली रान कारली म्हणजे गोडी कारली ती पण आहेत का बघूया, त्यासाठी आलेलो आहे. तर बघूया मग कोणती भाजी भेटते आणि कोणती फळभाजी भेटते आणि कोणती रानभाजी वगैरे भेटते. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. पावसाळ्यामध्ये जी आपण रोप लावली होती ती आता पूर्णपणे हिरवीगार झाले. जिकडं बघेल तिकडं पूर्ण असं हिरवगार असं दिसतंय. हवा इथं खूप असते, कारण जे इकडून ते वारच सरळ येतं, कारण इथं स्पेस खुला लागला पूर्णपणे आणि पुढे धरण लागलं जे काळामोडी धरण, तर तिथून सरळ वारं येतं ना, सरळ इकडून निघून जातं, वरच्यावर निघून जातं. पूर्ण माळ लागला, त्यामुळे इथं नेहमी उन्हाळा यावा किंवा पावसाळा या, वारं हे नेहमी असतंच इथं. मागापासून पाऊस कमी होता, जसा शेतात आलोय तसाच पाऊस चालू झालाय मोठा एकदम. जवळपास अर्धा तास कंटिन्यू पाऊस चालू होता आणि तो पण हलका नव्हता, एकदम मुसळधार टाईप पाऊस होता. त्यामुळं थोडा वेळ बसलो झाडाखाली आणि नंतर बघूया म्हटलो कारली, कारण जास्त लोक मध्ये येऊन गेले आहेत कारलीला, तर जास्त भेटतील अशी वाटत नाही. तर कारली बघूया आणि आपण दुसऱ्यानी भाजी काढणारच आहोत. आता पावसामुळे हे कारलं इथं इथं स्टॉप झालं आहे, म्हणजे तशीच खुजी राहतात वगैरे पावसामुळं. कारल्याला जास्त पाऊस चालत नाही, कारण तापाशीपच पाऊस लागतोय, म्हणजेच ऊन पाऊस ऊन पाऊस असा लागतोय. म्हणजे जास्त ऊन असेल तरी चालेल, ढीगच्या ढीग भेटतात मग, आणि असा पाऊस असेल तर खूपच कमी भेटतात मग.
आता हे कारलं कुणाच्या तरी नजर अंदाजातून चुकलंय, त्यामुळं तसंच राहिलं आणि पिकून गेलं पूर्णपणे. तर याच्या बिया पूर्णपणे खाली पडलेत पिकून वगैरे. काळामोठी धरणं ते धुक्यामध्ये दिसत नाही, तरी पण बघतो झूम होतं का. हे जे व्हाईट दिसतं तेच आहे ते 5 दरवाजे उघडलेले काळामोठी धरणाचे. तिथे धुकं खूप आहे आणि त्यामुळं दिसत नाही व्यवस्थित. आपल्याला माहितीच होतं की कारली काही जास्त भेटणार नाही, कारण वारंवार कोण ना कोणतरी जात असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुसळधार पाऊस सतत चालू आहे, त्यामुळे ते पूर्ण असं पानं वगैरे आहेत ना, ती पूर्ण झडून जातात तिची. आणि कारली तर भेटायची खूप खूप दाट म्हणजे कमी शक्यता आहे. तरी पण मी थोडीफार म्हणजे बोटा मोजणे इतकीच भेटलेले आहेत. आणि मला जर जास्त कारल्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मागे गेलो होतो आम्ही, याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, नक्की जाऊन पहा. म्हणून मी प्लॅन दुसराच हे केला होता की कारण कारली तर जास्त भेटणार नाहीतच, त्यामुळे कोणती ना कोणती तरी भाजी काढून घेऊन यायचं. तर बघूया कोणती भाजी काढायची होते. ह्याच्यात तारा ज्या बांधलेल्या आहेत, खाली काय वरती अशा दोन दोन करून अशा बांधलेल्या आहेत. तर या खास गौरेड्यांसाठी, म्हणजे गौरेडा आत येऊ नये म्हणून ह्याच्यासाठी बांधलेले आहेत. मी बोलाल की ही तार ठेवेल का गौरेडा, तर तोडून येईल. तर काय होतं, ते तारेला दबागतो. तर बाकी ठिकाणी पण सगळीकडे तुम्हाला हेच दिसेल, कारण तशी तार बांधली किंवा असं पट्टी वगैरे बांधली तर गौरेडा आतमध्ये येत नाही. त्याला वाटते काहीतरी, म्हणजे त्याला वाटत असेल की काहीतरी जाळं हे लावले, त्यामुळं दबकतो, तिथूनच पाठीमागं जातो. तर ही छोटीशी आहे टेक्निक. पण दोरी तार होती, सॉरी, इथं वरती तार आहे आणि खाली पट्टी. मगाशी बोललो होतो पट्टी पण बांधतात, तशा पट्ट्या पूर्णपणे बांधलेल्या आहेत. गवार रेड्याला वाटतं की आपल्यासाठी कोणता ना कोणता तरी पकडण्यासाठी ट्रॅप लागला आहे, त्यामुळं तो धाडच करत नाही पुढे येण्याचं. पाऊस सतत चालूच आहे. मी फोन खिशामध्ये ठेवला होता, मी व्हिडिओमध्ये करायला केलाच नाही. हवा पण खूप आहे. इथे एकाच ठिकाणी 3 भाजी आहेत. पहिली म्हणजे ही नाल, माझी फेवरेट. दुसरी ही कुरडू, ही कुरडूची भाजी आहे. आणि तिसरी म्हणजे ही मोरशेंडा, ही मोरशेंड्याची भाजी आहे.
आता जी आपण भाजी काढणार आहे ती कुरडूची काढणार आहे. बाकी ही याच्या मागे थोडासा छोटासा एक इतिहास आहे, तुम्हाला नक्की सांगेन. ती जेव्हा भाजी काढा येईन तेव्हा नक्की सांगेन. आता आपण कुरडूची भाजी काढूया, तोडूनच घेतो वरून वरून. तुम्हाला बाजारात विक्रीसाठी पण भेटेल. आपल्याला कारली काय जास्त भेटली नाहीत, तर एवढीच भेटलेली आहेत. मागच्या वेळी ढीग भेटला होता. तर मंडळी, गावाकडच्या आठवणीतले व्हिडिओ मी जास्त करून इन्स्टावर सोडतो. आजकाल लोकांना तेच आवडतात शॉर्टमध्ये बघायला. तर पूर्ण गावाकडचे म्हणजे एकदम जुन्या आठवणी जाग्या होतील असे व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर सोडतो, कारण यूट्यूबवर माझा त्यामध्ये जास्त फेस दिसत नाही, त्यामुळे यूट्यूबवर प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून यूट्यूबवर सोडत नाही, बाकी काय नाही. तर 4-5मधला एक जर मी फेस दिसत असेल तर यूट्यूबवर सोडतो, नाहीतर मग इंस्टावरच असतात. 1-2 दिवसाला आड माझे इंस्टावर असतात. तर तुम्हाला ते आवडत असतील तर नक्की जाऊन इंस्टावर चेक करा. इन्स्टा ID सेमच आहे, RN Kolhapurkar. पावसाचं वातावरण मात्र खतरनाक असतं, जिकडं जाईल तिकडं हिरवगार असतंय. आणि उन्हाळ्यात जिथं जाऊ वाटत नाही उन्हाळ्यामध्ये, तर पावसाळ्यामध्ये तिथं तर नेहमी जाऊसं वाटतंय. तर आता सध्या शेतीचीच कामं चालू आहेत, भांगलणीची. जी भात लावलं होतं त्यामध्ये चारा येतो, तो काढून टाकावा लागतो. तर त्यासाठी जी माणसं आली होती ती आता घरी चाललेली आहेत. ही जी सगळी आहे ही गवर आहे, ही पूर्ण बांधाला आहे गवर. गणपतीत ती घेऊन जातात वगैरे, गणपतीच्या शेजारी ठेवतात ना गवर, तीच आहे ही. पण ही आमच्याकडे गवर घेत नाहीत, ही भरपूर आहे पण घेत नाहीत. तर ते आमच्याकडे घेतात. माझे ब्लॉग आहेत त्याविषयी, ते त्या डोंगरावर जावं लागतं आणि ती तुरळक ठिकाणी भेटते, डोंगरावरतीच भेटते, बाकी ठिकाणी जास्त भेटत नाही. त्याच्यामध्ये ह्या फुलं एकच असतात पण पानं वगैरे थोडी वेगवेगळी असतात. याचं एकदम कात्री पान असतं, त्याचं जरासं you type असं. मी व्लॉग जर बनवला तर नक्की दाखवेन तुम्हाला तो. मस्तपैकी भरलेला आहे, गज भरलेला, पूर्ण कोवळीच असते पानं.
इथं कुरडूच्या भाजीचं जरा ढीगच आहे. मला वाटतं इथलीच एवढीच नेली तर पूर्ण भाजी होईल. मस्तपैकी आपली पिशवी भरलेली आहे भाजी. चला तर जाऊया आता आपण घरी. आता याला ही व्हाईट सफेद सफेद फुलं आहेत नाही, तर मुली काय करतात गणपतीकडे याचा गजरा विणतात. सेम मोगऱ्यासारखा गजरा दिसतो याचा. आता कमी लागलेत पण नंतर आता हळूहळू भरपूर उठतील. तिथे एक आहे. तर हा आहे मानीचा मोळ, मानीचा मोळ बोलतात इकडे. आता या पट्ट्या बिल्डिंग केलेल्या आहेत, नाहीतर पूर्ण माळ होता. पूर्वी आम्ही इथे क्रिकेट खेळायचो. जवळपास 2 विमानतळ बसतील एवढा मोठा माळ आहे. हे आहे शहाजीचं शेत, भरपूर व्हिडिओमध्ये त्याला बघितलं असेल. तर मागे रोप लावणीचा मी एक ब्लॉग टाकला होता मोठा, म्हणजे जवळपास 40भर माणसं होती. तर इथेच ती रोप लावणी केली होती. नाचणा मांडणी तर हे भरपूर होतं पूर्वी, आता खूप कमी झालं आहे नाचण्याचं. ह्यावेळी शेंडवेलाची भाजी दाखवायची राहूनच गेली. आता तर जून झाला, त्यामुळे आता ही भाजी काढत नाहीत. तर ह्याची पुढची रेसिपी म्हणजे एक मोहर येतो बाजारात, तुम्हाला माहितीच असेल. तर ह्याच वेळेला येतो शेंडवेलाला मोहराची भाजी, एक माशाच्या अंड्यासारखे असं. जमलं तर तो ब्लॉग मी तुम्हाला नक्की दाखवेन. पूर्वी लोकांना सरळ जेवण भेटत नव्हतं, त्यामुळे ह्या भाज्या खाऊनच जास्त करून पोट वगैरे भरायचे. बाकी तुम्हाला आणि नंतर मी एक नालाची भाजी काढणार आहे, म्हणजे येईल तेव्हा ते म्हणजे इतिहास काय छोटासा आहे ते सांगेनच. म्हणजे पूर्वीचा एक प्रकारची गरिबाचीच भाजी म्हणायची ती. तर बाकी जेवढे निसर्गातल्या भाज्या खाता येईल तेवढ्या खा आणि स्वतःला निरोगी ठेवा. बाकी काही व्हिडिओ जास्त लांबवत नाही, माझे असे व्हिडिओ येतच राहतील. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक ठोका आणि कमेंटही करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओ घेते निरोप. टाटा बाबा आणि धन्यवाद.